डिअर स्टुडंट्स, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं GK Academy सहर्ष स्वागत, जिथे आपले स्वप्न परिपूर्ण होतात, स्वप्नांना दिशा मिळतं, स्वप्नांना उमेद मिळतं, ते एकमेव ठिकाण म्हणजे विद्यार्थी मित्रांनो GK Academy. विद्यार्थी मित्रांनो, जो आपण पेपर 2चा पॉलिटिकल सायन्स पेपर 2चा जो टॉपिक वाईज सिलेबस डिस्कस करत होतो त्याचं आजचं 10वं सेशन. आणि विद्यार्थी मित्रांनो, हा जो सिलेबस डिस्कशनचा जो भाग आहे येणाऱ्या वीकमध्ये पूर्णपणे संपणार आहे. म्हणजेच काय, मला एवढं म्हणायचं आहे की आज, उद्या आणि परवाला 13 टॉपिक होतील. नेक्स्ट वीकमध्ये 6 टॉपिक आहे, तर संडेपर्यंत ते सगळे टॉपिक आपले डिस्कस होऊन जातील. आणि त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण एका नवीन प्लेलिस्टला सुरुवात करणार आहोत. त्या प्लेलिस्टमध्ये इन डेप्थ अनालिसिस आपण घेणार आहोत प्रत्येक टॉपिकचं. म्हणजे जो टॉपिक 1 आहे त्या टॉपिकपासून तर विद्यार्थी मित्रांनो आता जो शेवटचा टॉपिक असेल त्या प्रत्येक टॉपिकचे आपण वेगवेगळे सेशन घेणार आहोत इन डेप्थमध्ये. मग भलेही त्याला कितीही वेळ लागो, 2 महिने लागो, 3 महिने लागो, आपण थांबणार नाही आहे. कारण मी तुम्हाला प्रॉमिस केलेलं आहे की फ्रीमध्ये मला तुम्हाला सगळं आणून द्यायचं आहे. ठीक आहे, भलेही तुम्ही बघाल, नाही बघाल, तुम्ही नंतर बघाल, कधीही बघाल, या मला दुमत नाही, बरोबर? कधीतरी तुम्ही बघाल. मला माहित आहे की तुम्हाला फ्रीच्या गोष्टी जास्त आवडत नाही, बट तरी माझ्याकडनं माझ्या NGO मार्फत मी ही जी संकल्पना आहे की जास्तीत जास्त मुलांपर्यंत फ्रीचे कंटेंट मिळावं, कमीत कमी पैशांमध्ये जास्तीत जास्त क्वालिटी कंटेंट मिळावं, या उद्देशाने मी प्रयत्न करत आहे. भलेही मी पैसे घेत नाही आहेत, बट मी तुम्हाला म्हटलं की जर तुम्हाला वाटलं की मी खूप छान तुमचं क्लिअर करून दिलं तर तुम्हाला माहिती असेल माझी NGO आहे आणि या NGOमध्ये जर तुम्हाला काही डोनेट करायचं असेल तर तुम्ही या NGOमध्ये राहील आणि या NGOमध्ये येणारा प्रत्येक पैसा म्हणजे तुमचा 1 रुपया जरी आला तर विद्यार्थी मित्रांनो तो तुम्हाला ट्रान्सपरंट वेनी म्हणजे पारदर्शकतेने दाखवला जाईल की तो आला कुठून, बरोबर, कशा पद्धतीने आले आणि कुठे त्याला इम्प्लिमेंट करण्यात आलं, हे सगळं ट्रान्सपरंट पद्धतीने होणार आहे. सो don't वरी. चला, आणि मला काही तुमच्याकडनं लाखो रुपये नाही पाहिजे, तुम्ही मला 1 रुपया जरी दिला, बरोबर, आणि मग तुम्ही कितीही शेअर करू शकता तुमच्या हिशोबाने, बरोबर. आता द्यायची गरज नाही आहे, जेव्हा आपला मेन सिलेबस स्टार्ट होईल तिथून आपण बघूयात काय म्हणायचं आणि काय करायचं आहे तर आपल्याला, बरोबर. तुम्ही तुमची सुद्धा काही इच्छा असेल तर तुम्ही सुद्धा माझ्या NGOला जोडू शकता. त्या NGOच्या माध्यमातून तुम्ही सुद्धा पुढे या समाजासाठी तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये काही डेव्हलपमेंट करायची असेल तर मला सुचवा, आपण त्या पद्धतीने काम करूया, बरोबर. चला, जागतिक राजकारणाचे प्रादेशिकरण म्हणजे आता जर तुम्ही बघितलं असेल विद्यार्थी मित्रांनो, वर्ल्ड ॲज अ विलेज निर्माण झालाय. पण वर्ल्ड ॲज अ विलेज निर्माण झाला, आंतरराष्ट्रीय संघटना आहेत, त्याचबरोबर काही रिजनल ऑर्गनायझेशन सुद्धा आपल्या या जगामध्ये उदयाला आले, त्यालाच प्रादेशिकरण असं म्हणतात.
रिजनल ऑर्गनायझेशन. रिजनल म्हणजे काय? आपल्या आजूबाजूचे. For example Bharat, China, Nepal, Myanmar, Sri Lanka, Maldives, Myanmar हे जर एकत्र देश आले आणि त्यांनी जर एखादी संघटना स्थापन केली, तुम्हाला माहित असेल बिमस्टॅक आहे एक संघटना, बरोबर, सार्क संघटना आहे. या ज्या संघटना आहेत रे यांना आपण रिजनल संघटना म्हणून ओळखतो. ठीक आहे, तर याचं या जगामध्ये महत्वाचं काय आहे? वर्ल्ड ॲज अ विलेज आहे, पण या प्रादेशिकरणाचं म्हणजे रिजनलिझमचं काय महत्व आहे या जगामध्ये ते तुम्हाला या ठिकाणी समजून घेण्याचं आहे. जागतिकरणामुळे एक जागतिक खेडे बनलेले आहेत, वर्ल्ड ॲज अ विलेज बनलेले आहेत. तरी प्रादेशिकरण एक पूरक आणि महत्वाची प्रक्रिया म्हणून उदयाला आली. याच्यामध्ये भौगोलिक क्षेत्र, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक, सुरक्षा यासारख्या क्षेत्रांमध्ये अधिक मजबूत संबंध प्रस्थापित करतात. म्हणजे काय की आपल्या आजूबाजूचा परिसर जर हा योग्य पद्धतीने डेव्हलप होत असेल तर आपल्या देशावर तितक्या पद्धतीची टीका होत नाही किंवा आपला देश तितका सिक्युअर राहतो. पण विद्यार्थी मित्रांनो, आजूबाजूचे देश हे जर योग्य पद्धतीचे नसेल आणि त्यांच्यामध्ये जर योग्य पद्धतीचे संबंध नसेल तर तो जो देश आहे, आपला जो देश असेल तो योग्य पद्धतीने पुढे वाटचाल करणार नाही. यासाठी एक अटल बिहारी वाजपेयी यांचं एक सुंदर स्टेटमेंट आहे, ते लक्षात ठेवा. आपण आपले मित्र बदलू शकतो, पण आपण आपले शेजारी बदलू शकत नाही. शेजारी बदलू शकत नाही. मित्र तर आपण बदलतोय, पण शेजारी आपण बदलू शकत नाही. म्हणून या शेजाऱ्यांबरोबर म्हणजे या रिजनलिझम मध्ये जे आपल्या आजूबाजूचे देश आहे यांच्याबरोबर आपले संबंध योग्य असणं गरजेचं आहे. हे प्रादेशिक गट जागतिक राजकारणात आपले स्थान निर्माण करत आहे आणि त्यांच्या सामूहिक आवाजामुळे आंतरराष्ट्रीय संबंधांना एक नवीन दिशा मिळालेली आहे. मग त्यानंतर प्रादेशिकरणाची एक विस्तृत संकल्पना आपण या स्लाइडच्या माध्यमातून समजून घेऊया, बरोबर. आर्थिक सहकार्य म्हणजे इकॉनॉमिक कोऑपरेशन. प्रादेशिकरणामुळे सदस्य देशांमध्ये व्यापार वाढतो. येस. गुंतवणुकीला प्रोत्साहन मिळते, इन्व्हेस्टमेंटला, आर्थिक वृद्धीला वेग येतो. म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, प्रादेशिकरणामुळे म्हणजे रिजनलिझममुळे काय होतं, व्यापार वाढतो दोन देशांमध्ये, गुंतवणूक वाढते, सोबतच आर्थिक वृद्धी होते म्हणजे इकॉनॉमिक ग्रोथ होते. त्यामुळे वस्तू, सेवा आणि भांडवलांची मुक्त देवाणघेवाण होते. म्हणजे मुक्त म्हणजे काय, फ्री ट्रेड होते त्या देशांमध्ये, बरोबर. राजकीय एकत्रीकरण. राजकीय प्रादेशिकरणामुळे सदस्य देशांमध्ये धोरणात्मक समन्वय साधला जातो. ते जागतिक स्तरावर एकत्रितपणे आवाज उठवतात, त्यामुळे त्यांची वाटाघाटीची शक्ती वाढते. म्हणजे काय, ज्याला डिबेट, डायलॉग, डिस्कशनची शक्ती वाढते वर्ल्ड स्टेजवर. जसं जर तुम्ही बघितलं असेल, नेपाळ आपल्या बाजूचा देश आहे, बरोबर, इथे देश आहे.
नेपाळला सागरी सीमा लागली आहे का? नो. मग सागरी सीमा जर त्याला पाहिजे असेल त्याला कोणाकडे यावं लागेल? इंडियाकडेच यावं लागेल की बाबा मला तुमची सागरी सीमा वापरायची आहे, बरोबर. आणि जर सागरी सीमेने जर आपण ट्रेड केला तो इझिली होतो, म्हणून त्याचे संबंध नेहमी भारताबरोबर चांगले राहिलेले आहेत, बरोबर. त्यामुळे काय होतं, तो आता नेपाळ आणि भारत देश ज्या आपल्या गरजा आहेत त्या वर्ल्ड स्टेजवर मांडू शकतात. याला राजकीय एकत्रीकरण असं म्हणतो. सुरक्षा सहयोग, प्रादेशिक सुरक्षा कारणांमुळे सदस्य देशांना सामान्य धोक्याचा सामना करण्यासाठी मदत मिळते. म्हणजेच बघा, चायनासाठी Nepal as a buffer state म्हणून राहणार नाही, कारण की नेपाळ जर आपल्यासोबत संबंध चांगले असले तर चायनाला तो बफर स्टेट म्हणून वापरू देणार नाही. त्यामुळे सीमा सुरक्षा, दहशतवाद विरोधी कारवाई आणि आपत्कालीन व्यवस्थापन यामध्ये सहकार्य वाढते. सांस्कृतिक आणि सामाजिक संबंध, सांस्कृतिक देवाणघेवाण, सामाजिक संबंध मजबूत झाल्यामुळे प्रादेशिक स्तरावर लोकांमध्ये सलोखा वाढते, ज्यामुळे प्रादेशिक ओळख अधिक घट्ट होते. लक्षात? जागतिक राजकारणामध्ये प्रादेशिकरणाचे म्हणजे रिजनलिझमचे काय महत्व आहे हे तुम्हाला या स्लाइडच्या माध्यमातून समजून येईल. महासत्तांवरील अवलंबित कमी होणे, म्हणजे आतापर्यंत विद्यार्थी मित्रांनो आपण म्हणा किंवा आपल्या आजूबाजूला देश म्हणा की महासत्ता जे देश आहे, फॉर एक्झाम्पल USA वर डिपेंडंट होते, कोणी रशियावर डिपेंडंट होते, कोणी चायनावर डिपेंडंट होते. पण या प्रादेशिकरणामुळे काय होतं की जे छोटे मोठे देश आहे आता महासत्तांवर डिपेंडंट राहता तर आपल्या आजूबाजूच्या देशांवर काय असतात, डिपेंड असतात. ते तिथून व्यापार करू शकतात, तिथून इन्व्हेस्टमेंट घेऊ शकतात, त्याच्यानंतर त्यांची आर्थिक वाढ सुद्धा तिथून होईल. आणि यामुळे काय होईल, जो छोटा देश आहे ज्याला थर्ड वर्ल्ड नेशन म्हणतो यांचा सार्वभौम काय राहतो, सुरक्षित राहतो. महासत्तांवरील जो डिपेंडन्स आहे तो काय झाला आहे, कमी झालेला आहे. जागतिकीकरणाच्या आव्हानांवर मात. जागतिकीकरणामुळे निर्माण झालेल्या आर्थिक अस्थिरता, असमानता, पर्यावरणाचे प्रश्न यासारख्या आव्हानांना प्रादेशिक पातळीवर एकत्रितपणे तोंड देणे शक्य आहे. म्हणजे तुम्ही जर बघितले असेल, युनिटी is a strength. तर एका सोबत जर आपण काही देश मिळालो आणि जर त्या देशांमध्ये जसं तुम्ही जर उदाहरण घेतलं विद्यार्थी मित्रांनो भूटानचं, भूटान हा देश लिव्हिंग स्टँडर्ड, बरोबर, ज्याला आपण हॅपी इंडेक्स म्हणतो, याच्यामध्ये अग्र क्रमांकावर नेहमी तुम्हाला बघायला मिळतो. आणि त्याचे जर काही गोष्टी जर भारताने सुद्धा स्वीकारल्या आणि त्याच्या माध्यमातून जर दोन देशांचं प्रादेशिकरण योग्य पद्धतीने झालं, आजूबाजूच्या देशांना एकत्र घेऊन, त्यामुळे या जागतिक आव्हानांना आपल्याला मात करता येईल. म्हणजे जी असमानता या जागतिकरणामुळे पसरलेली आहे, अस्थिरता झालेली आहे, त्यानंतर पर्यावरणाचे प्रश्न आहेत, तर भूटानला आपण मदत सोबत घेऊन आपले प्रादेशिक प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. आर्थिक विकास आणि व्यापार वृद्धी, येस, मुक्त व्यापार करा, सामाजिक बाजारपेठा, समन्वित विकास धोरणांमुळे आर्थिक विकास आणि व्यापार मोठ्या प्रमाणात वाढतो. सामूहिक सुरक्षा, प्रादेशिक सुरक्षा करारांमुळे सदस्य देशांना बाह्य धोक्यांपासून सामूहिक संरक्षण मिळते, प्रादेशिक शांतता आणि सुरक्षा टिकून राहते.
ऐतिहासिक आणि सांस्कृतिक जे संबंध आहे याचा अजून काय होतं विद्यार्थी मित्रांनो, बळकटीकरण होते. म्हणजेच बघा, इंडिया, नेपाळ, भूटान हे जर देश एकत्र आले तर तुम्हाला माहिती आहे बुद्धिझम खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी एस्टॅब्लिश झालेलं आहे. तर हे जर योग्य पद्धतीने झाले तर ते आपल्यापासून दूर जाणारच नाही. म्हणजे आपल्याला आपल्या विरोधात नेपाळ आणि जे भूटान आहेत हे कधीच जाणार नाही, बरोबर ना. हेच इथे म्हणायचं आहे. सामायिक इतिहास, संस्कृती, मूल्यांवर आधारित प्रादेशिक गट दृढ संबंध निर्माण करतात, त्यामुळे परस्परांवर सामंजस्य वाढते. युरोपियन युनियन एक विद्यार्थी मित्रांनो रिजनलिझमचं बेस्ट उदाहरण आहे. युरोपियन युनियन हे प्रादेशिकरणाचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे, जे केवळ आर्थिकच नव्हे तर राजकीय एकत्रीकरणाकडे वाटचाल करत आहे. म्हणजे इकॉनॉमी तर आहेच विद्यार्थी मित्रांनो, आता त्यांनी पॉलिटिकली एकत्र येण्याचं ठरवलं आहे. यात युरोपियन संसद, European Commission, European Court of Justice यासारख्या मजबूत संस्था आहेत. या संस्था या ज्या सदस्य देशांना सार्वभौमत्वावर काही प्रमाणात प्रभाव टाकतात. म्हणजे तुम्हीच विचार करा की जे युरोपियन युनियनमध्ये जितकेही देश आहेत आता एकत्र आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ते युरोपमधील जो काही इश्यूज आहेत, तर कोणताही इश्यू असो, तो पर्यावरणाचा असो, हेल्थचा असो, एज्युकेशनचा असो, आर्थिक असो, त्यानंतर कोणताही असो विद्यार्थी, ते काय करतात, ते तिथे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतात. शेंगेन करारामुळे सदस्य देशांमध्ये मुक्त स्थलांतर म्हणजे काय, म्हणजे freely movement from one country to another country, विजामुक्त, विजा लागत नाही, प्रवास शक्य झाला आहे, त्यामुळे लोकांना सहजप्रमाणे प्रवास करता येतो आणि व्यापार वाढतो. युरो हे सामायिक चलन असल्याने आर्थिक व्यवहार सुलभ झाले. एकच करन्सी त्या शेंगेन करारामुळे जे जितके युरोपियन देश एकत्र आले त्यांच्यामध्ये चालते. मात्र ग्रीस आणि स्पेन सारख्या देशांमधील कर्ज संकट तसेच ब्रेक्झिट मधून बाहेर पडण्याचा निर्णय यासारख्या घटनांमुळे युरोपियन युनियनला अंतर्गत आव्हानांना सामना करावा लागतो. ब्रेक्झिट प्रादेशिकरणातील विसंगतीचे आणि सदस्य देशातील मतांचे एक महत्त्वाचे उदाहरण तुम्हाला बघायला मिळते. म्हणजे सगळं वेल अँड गुड आहे, फक्त काही देश एखाद्या देशामध्ये आर्थिक संकट आलं, ग्रीसमध्ये, स्पेनमध्ये, तर त्याचा सामना बाकीच्या देशांना सुद्धा करावा लागतो. असं ASEAN, दक्षिण पूर्व आशिया राष्ट्रांचे संघटन. दक्षिण पूर्व आशिया राष्ट्रांचे संघटन हे प्रादेशिक सहकार्य, ज्याला आपण कोऑपरेशन, आर्थिक युनिफिकेशन, इकॉनॉमिक युनिफिकेशन एक महत्वाचे केंद्र बनलेले आहे. 1967 मध्ये स्थापन झालेल्या संघटनेचा मुख्य उद्देश शांतता, स्थिरता आणि आर्थिक विकासाला प्रोत्साहन देणे आहे. म्हणजे ह्या ASEAN बॉडीचं जी 1967 ला स्थापन झाली होती त्याचं महत्वाचं काम कोणतं आहे? शांतता, स्टेबिलिटी आणि इकॉनॉमिक डेव्हलपमेंट, बरोबर, या आशिया रिजन मधून घडवून आणणं. हा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, आशियाची स्थापना कधी झाली होती? 1967 ला. आत्ता सेटच्या पॉलिटिकल सायन्सच्या पेपरमध्ये येऊन गेलेला आहे.
प्रमुख वैशिष्ट्ये काय आहेत विद्यार्थी मित्रांनो? ASEAN प्लस मेकॅनिझम, चीन, जपान, दक्षिण कोरिया यासारख्या प्रमुख देशांबरोबर आर्थिक सुरक्षा चर्चेसाठी हा मंच विस्तारित करण्यात आला होता. RCEP regional comprehensive economic partnership म्हणजे ASEAN नी सुरू केलेला हा विद्यार्थी मित्रांनो प्रोग्राम आहे. हा जगातील सर्वात मोठा व्यापार करार आहे जो प्रादेशिक आर्थिक संबंधांना अधिक बळकटी प्रदान करतो. ASEAN रिजनल फोरम प्रादेशिक सुरक्षा चर्चेसाठी एक महत्त्वाचे व्यासपीठ आणि सदस्य देशांमधील विश्वासाचे वातावरण निर्माण करते. मग आव्हाने काय? तर दक्षिण चीन समुद्रातील जो वाद आहे आणि चीन त्याचबरोबर काही ASEAN देशांमधील हा विद्यार्थी मित्रांनो वाद खूप मोठा आहे. म्हणजे फिलिपिन्स आहे तिकडे, विद्यार्थी मित्रांनो बाजूलाच इंडोनेशिया, जपान आहे. हा चीन आपला जो प्रभाव आहे या रिजनमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढवण्याचा प्रयत्न करतायत. ब्रुनई सारखे जे देश आहेत छोटे, त्याच्यावर चायना विरुद्ध काय बोलणार आहे ते, ठीक आहे नाही, म्हणून ते या ASEAN साठी एक धोक्याची घंटी आहे समजलं जातं. सदस्य देशांमधील आर्थिक विषमता, दुसरी घंटी आव्हान काय, जे सदस्य देशात काही खूपच श्रीमंत आहेत तर काही खूपच गरीब आहेत. त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो APEC, आशिया प्रांतात Asia Pacific Economic Cooperation, Asia Pacific Economic Cooperation. Asia Prashant आर्थिक सहकार्य एक अनोखी प्रादेशिक संस्था आहे, कारण ती अमेरिका, रशिया, चीन यासारख्या जागतिक महासत्ता एकाच मंचावर आणते. म्हणजे काय, अमेरिकेला पण आणते, रशियाला पण आणते, हे बघा याला आणते, अमेरिकेला आणते, सॉरी अमेरिका बरोबर, अमेरिकेला एकत्र घेते विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल रशियाला एकत्र घेते, चायनाला एकत्र घेते, ठीक आहे नाही. आणि 1989 मध्ये स्थापन झालेला APEC आशिया प्रांतात आर्थिक वाढ आणि समृद्धीला प्रोत्साहन देतो. अप्रत्यक्षरित्या सदस्यत्व APEC मध्ये 21 देश अर्थव्यवस्थेचा 21 सदस्य अर्थव्यवस्थेचा समावेश आहे, त्यात महासत्तांचा समावेश असल्याने ती जागतिक व्यापार आणि आर्थिक धोरणासाठी एक महत्त्वाचे व्यासपीठ बनलेले आहे. बोगरचे उद्दिष्ट 2020 मध्ये 1994 मध्ये इंडोनेशियातील बोगर येथे झालेल्या शिखर परिषदेमध्ये बोगर उद्दिष्ट निश्चित करण्यात आली. त्याचे उद्दिष्ट विकसित आणि विकसनशील देशांमध्ये मुक्त व्यापार आणि गुंतवणुकीला प्रोत्साहन करणे. म्हणजेच काय रे, की डेव्हलप आणि डेव्हलपिंग नेशनमध्ये फ्री ट्रेड अग्रीमेंट होणं अत्यंत गरजेचं आहे, ज्याच्यामुळे या देशामध्ये व्यापार वाढेल आणि गुंतवणुकीला म्हणजे इन्व्हेस्टमेंटला काय मिळेल, प्रोत्साहन मिळेल. बंधनकारक नसलेले करार, APEC चे करार बंधनकारक नाहीत. म्हणजे हे जे बोगर अग्रीमेंट आहे हे काय म्हणतो इम्प्लिमेंट व्हावं हे त्या देशातील सदस्य देशांना बंधनकारक नाही, म्हणजे बाइंडिंग नाही त्यांच्यावर. नंतर आहे NAFTA आणि USMCA, उत्तर अमेरिकेतील व्यापार करार.
उत्तर अमेरिकेतील मुक्त व्यापार हा अमेरिका, कॅनडा आणि मेक्सिको यांच्यातील एक महत्त्वाचा करार होता, ज्याने प्रादेशिक व्यापाराला चालना दिली. 2020 मध्ये NAFTA मध्ये सुधारणा करून लागू करण्यात आलेले नवीन अटी आणि नियम हे तुम्हाला या ठिकाणी समजून घ्यायचं. आता विद्यार्थी मित्रांनो, पहिले NAFTA होता, आता काय झालं रे, US, Mexico आणि कॅनडा असं त्याचं नाव करण्यात आलं, USMCA. पर्यावरण आणि कामगारांच्या हक्कांचे रक्षण करणे, कामगार हक्कांवर कठोर नियम बनवण्यात आले. हे NAFTA मध्ये नव्हते. म्हणजे NAFTA मध्ये विद्यार्थी मित्रांनो पर्यावरण आणि कामगारांच्या हक्कांबद्दल काही बोलल्या गेलं नव्हतं, पण जेव्हा त्याचं नामकरण झालं 2020 मध्ये तेव्हा त्याला त्याच्यामध्ये ऍड करण्यात आले. रूल्स ऑफ ओरिजिनचा प्रभाव, वाहने आणि इतर वस्तूंच्या निर्मितीसाठी स्थानिक घटकांचा वापर किती प्रमाणात असावा याबद्दलचे नियम अधिक कडक करण्यात आले. म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल भारतामध्ये जर एखादी कार बनत आहे किंवा अमेरिकेमधून भारतामध्ये एखादी कार आली, मग त्याचं असेंब्लिंग किती टक्के भारतामध्ये व्हायला पाहिजे, मग त्याचे जे पार्ट्स लावणार आहेत त्याचं मॅन्युफॅक्चरिंग भारतामध्ये किती टक्के व्हायला पाहिजे, हे सगळं ज्याला रूल्स ऑफ ओरिजिन म्हणतात याच्यासाठी ही रूल्स आहे कडक बनवण्यात आले. वाहन व कृषी वस्तूंवर शून्य टॅरिफ, करारामध्ये सदस्य देशातील वाहन, कृषी आणि औद्योगिक वस्तूतील जे आयात शुल्क आहे म्हणजे इम्पोर्ट आहे, एक्सपोर्ट आहे, हा शून्य करण्यात आलेला आहे, झिरो करण्यात आलेला आहे. कुठे? USMCA मध्ये. आर्थिक असमतोल, अमेरिका आणि मेक्सिको यांच्यातील आर्थिक विषमता अजूनही एक मोठे आव्हान आहे, त्यामुळे मेक्सिकोच्या काही उद्योगांना नकारात्मक परिणाम होऊ शकतो. येस, नोकऱ्या कमी झाल्याचा आरोप, NAFTA मुळे अमेरिकेतून मेक्सिकोमध्ये जे लोक आहे विद्यार्थी मित्रांनो स्थलांतर होतात, यामुळे स्थानिक लोकांचे जे रोजगार आहे चालले जात आहे असं म्हटलं जातं. त्यानंतर प्रादेशिकरणाचे आधुनिक स्वरूप, म्हणजे या रिजनलिझममध्ये या मॉडर्न युगामध्ये काय महत्व आहे ते तुम्हाला या स्लाइडच्या माध्यमातून समजेल. आधुनिक जगातील राजकारणात प्रादेशिकरणाचे स्वरूप अधिकाधिक गुंतागुंतीचे, बहुआयामी बनत आहे. केवळ आर्थिकच नव्हे, सुरक्षा, सांस्कृतिक आणि चलन क्षेत्रामध्येही गट महत्वाचे होत आहे किंवा ठरत आहे. मेगा प्रादेशिक करार, TPP, trans Pacific partnership, प्रादेशिक सर्वसमावेशक भागीदारी यासारखी विशाल व्यापार करार अनेक देशात एकत्र येऊन करत आहेत. हे करार जागतिक व्यापारांच्या नियमांना आकार देत आहे, म्हणजे रिजनलिझम टू वर्ल्ड विलेज या पद्धतीने हे पुढाकार घेत आहे. प्रादेशिक चलन, युरोपमधील युरो, आफ्रिकेतील CFA frank या प्रादेशिक चलनांची उदाहरणे आहेत. सामायिक चलन आर्थिक व्यवहार सुलभ करते आणि प्रादेशिक एकत्रीकरण. तुम्ही जर बघितलं असेल ना, सुंदर उदाहरण बघा. आपण पहिले विद्यार्थी मित्रांनो पैसे वापरायचो, कोणाकडे नोटा असायच्या, कोणाकडे चिल्लर असायचे, जे असायचे ते असायचं, बरोबर. पण आज काय झालंय, आपल्याकडे काय आलंय, QR code, 1 रुपया 2 रुपये चिल्लर कोणालाही मागायची गरज नाही, डायरेक्ट आलं डायरेक्टली QR कोडनी करून टाकलं. पुढच्या माणसाकडे चिल्लर असेल माहिती नाही, तुमच्याकडे 500ची असेल, 1000ची असेल, 2000ची असेल, तेही माहिती नाही, बरोबर. म्हणून काय झालं, QR ने काय झालं, एक युनिफाईड इकॉनॉमिक सिस्टीम झाली. असंच काय होतं, जर एक चलन असलं त्या आजूबाजूच्या देशांमध्ये, आता तुम्ही बघा ना, इंडियामधून जर तुम्ही श्रीलंकामध्ये गेला, तुम्हाला काय पेमेंट करायचं तुम्ही QR कोडनी करा, बरोबर. नाहीतर काय करावं लागेल तुम्हाला, तिथे जाऊन तुमची करन्सी चेंज करावं लागेल. जर तिथे इंडियन रुपी असेल तर काही टेन्शनच नाही. सुरक्षा गट, नाटो, SCO, quad हे अजून म्हणजे महत्वाचे उदाहरण आहे की सुरक्षा सुद्धा या रिजनलिझम मधून आपण करू शकतो. सीमाविरहित प्रवाह म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, विजा फ्री तुम्हाला जाणं येणं, इम्पोर्ट एक्सपोर्ट करणं किंवा मुवमेंट एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर होणं ते फ्री होऊन जातं. प्रादेशिकरणाचे फायदे आणि धोके. व्यापार सुलभता आणि जलद विकास होतो. सामूहिक राजकीय आर्थिक ताकद निर्माण बनते. जागतिक महासत्तांपासून संरक्षण मिळते. स्थानिक समस्यांवर प्रादेशिक उपाय मिळतात. सांस्कृतिक आदान प्रदान होते, म्हणजे जे तुमची जी संस्कृती आहे, कल्चर आहे, एका देशापासून दुसऱ्या देशांपर्यंत स्थलांतरित होते. पण याचे धोके सुद्धा आहे. प्रादेशिक राजकारणातील अंतर्गत विवाद, दोन देशांमध्ये भांडणं पहिले सुरू असतात. महासत्तांच्या हस्तक्षेपामुळे प्रादेशिक विभाजन होते. महासत्ता काय, त्यांना काय वाटतं की आता यांचं जर रिजनलिझम चांगलं चाललं तर आपल्याला धोका होतील, म्हणून महासत्ता जे वर्ल्ड पॉवर आहे तिथे आपलं डोकं टाकते आणि काय होते, त्यांच्या हिशोबाने होते. मग मला माहित आहे इस्रायल इराण भांडणं होते, रशिया युक्रेन भांडणं होते. आर्थिकदृष्ट्या दुर्बल देशांचा शोषणाचा धोका, जागतिक स्पर्धा वाढवण्याची शक्यता 100% हेच होतं. भारताचा प्रादेशिक आणि दृष्टिकोन काय आणि निष्कर्ष काय असायला पाहिजे हे सुद्धा तुम्हाला या स्लाइडच्या माध्यमातून समजून येईल. भारत हा जागतिक राजकारणात प्रादेशिक सहकार्याचे महत्त्व ओळखतो, त्यामुळे विविध प्रादेशिक गटांमध्ये आपली भूमिका सक्रिय बजावतो. भारताचा ॲक्ट ईस्ट पॉलिसी, ASEAN सारख्या संघटनांसोबत दृढ संबंध हा महत्त्वाचा टप्पा आहे. त्यामुळे भारताला दक्षिण पूर्व आशियाई देशांबरोबर आर्थिक आणि सहकार्य सुरक्षा वाढवता येते आणि यामुळे आपल्याला बळकटी सुद्धा मिळालेली आहे. प्रादेशिक संबंध, ASEAN सोबत भारत व्यापार, गुंतवणूक आणि सांस्कृतिक संबंध मजबूत केले आहे. सार्कमध्ये एक महत्त्वाचा सदस्य देश आहे. बिमस्टॅकमध्ये बंगालच्या उपसागरातील बहुक्षेत्रीय तांत्रिक आणि आर्थिक सहकार्य यासाठी भारताची महत्त्वाची भूमिका आहे. RCEP आणि APEC करातून म्हणजे भारत RCEP करातून बाहेर असला तरी APEC सदस्यासाठी प्रयत्नशील आहे. त्यामुळे आशिया आणि आशिया जो प्रांत प्रशांत महासागरातील जेही देश आहे याच्यामध्ये सहकार्य अधिक वाढू शकते. या पद्धतीने भारत आता APEC साठी सदस्य मागतोय. प्रादेशिकरण हे जागतिकरणाची एक प्रक्रिया आहे. जग ग्लोबल विलेज होत असताना देश त्यांच्या सुरक्षिततेचे प्रश्न, आर्थिक हितसंबंध, सांस्कृतिक एकात्मता जपण्यासाठी आज स्थानिक आणि प्रादेशिक गटांमध्ये एकत्र येतो आहे. जागतिक राजकारण आता केवळ महासत्तांपुरते मर्यादित नाही. प्रादेशिक गटांचा स्वातंत्र्य आवाज आणि जागतिक प्रभाव वाढत आहे. हे प्रादेशिक गट आंतरराष्ट्रीय संबंधाची एक महत्त्वाच्या भूमिका बजावते आणि जागतिक व्यवस्थेला एक नवीन आकार देत आहे. बरोबर? म्हणजे काय, पहिले अपना डेव्हलप करो, then आजू बाजू वाले को डेव्हलप करो, ये होने के बाद तुम वर्ल्ड के बारे में सोचो. बरोबर? म्हणजे पहिले आपल्या घरातले जे लोक आहेत त्यांना डेव्हलप करा, ते डेव्हलप झाले का आपल्या आजूबाजूच्या लोकांना डेव्हलप करा, आपल्या आजूबाजूचे झाले की मग बाहेरच्या शहरांमध्ये जा, तिथून जर झाले तर मग तुम्ही विद्यार्थी मित्रांनो दुसऱ्या राज्यांमध्ये जा, मग देशामध्येच बघा, नंतर देशाच्या बाहेर बघा. याला आपण रिजनलिझम म्हणतो. पहिले घर म्हणजे आपल्या आजूबाजूचा परिसर आणि मग बाहेर. I hope मला एक बेसिक अंडरस्टँडिंग आली असेल या टॉपिकबद्दल. जर तुम्हाला हे सेशन आवडलं असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना मैत्रिणींना सुद्धा सांगा की आपले सेशन दररोज होतात म्हणून. भलेही टाईम मागे पुढे होत आहे due to some technical issues, but असं होईल की दररोज 1 वाजताच घेण्याचा मी प्रयत्न करेल मॅक्स टाईम. ठीक आहे.